Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप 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 छान असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. अगदी 1001% तुमची जी काही समस्या असेल किंवा जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी आणि ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा अतिशय रामबाण, अतिशय कारगर असा उपाय आहे आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. तुम्हाला फक्त ही seva मनोभावी करायची आहे. seva म्हणण्यापेक्षा अगदी रात्री झोपताना तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र बोलायचा आहे. पहा, हा जर मंत्र जर बोलला तर निश्चितच तुम्हाला झोपही शांत लागणार आहे, तुमचा दिवसही खूप सुखासमाधान आनंदात जाणार आहे, तुम्हाला तुमचं जे जीवन आहे तेही सुखी समाधानी असंच चालणार आहे. तुम्हाला पहा, बहुतेक जणांचं असं असतं की रात्रीची झोप लागत नाही, डसकून रात्री 12, 1 किंवा 2 वाजता पहाटे जाग येते आणि त्यानंतर झोपच लागत नाही आणि मग दिवसभर दुसऱ्या दिवशी डोकं दुखणं, ॲसिडिटी होणं हे सर्व आजार चालू होतात. त्याचप्रमाणे डिप्रेशनमध्ये आपण जात चालतो, आपल्याला म्हणजे मध्ये चक्कर येते, मध्येच आपल्याला काही बोलणं सुचत नाही, हातपाय दुखतात, हातपायाला गोळे येतात, बीपीचे त्रास चालू होतात, बरोबर, म्हणजे जे नाही ते त्रास विनाकामाचे चालू होतात. तर हे सर्व होऊ नये यासाठी तुम्हाला फक्त अगदी 1 मिनिटामध्ये तुम्हाला 3 वेळा मी जो मंत्र सांगणार आहे तो बोलायचा आहे आणि सर्व समस्यांवरती रामबाण असा हा उपाय आहे. मी हा उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायचे आहे, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर उपाय कशा कशावरती हा रामबाण आहे किंवा हा मंत्र कशा कशावरती लागू आहे हे सर्वप्रथम तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, भरपूर जणांच्या अशा इच्छा आहेत की बाबा रे मला माझं स्वतःचं झोपडी का होईना, पत्र्याचं का होईना, माझं स्वतःचं घर असावं, स्वतःचा बंगला असावा, स्वतःची गाडी असावी, स्वतःचं माझं काहीतरी असावं, किमान 1-2 गुंठे का होईना जागा माझी स्वतःची असावी, असं प्रत्येकाचं माझं म्हणजे माझ्यापासून तुम्हापर्यंत सर्वांचं हे स्वप्न असतं. त्याचप्रमाणे काहींना आरोग्यविषयक समस्या असतात, म्हणजे विनाकारण BP, विनाकारण जे नाही उद्भवले, म्हणजे विनाकारण कोणते तरी आजार उद्भवतात. आता पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं BP, डोकेदुखी, शुगर हे जे आजार उद्भवतात या आजारांमधून सुटका करण्यासाठी हा उपाय खूप रामबाण आहे. त्यानंतर ना ज्यांचं लग्न जमत नाही, सर्वात महत्त्वाचा आणि रेकमेंडेड प्रत्येक वेळेस मला हेच येतं की त्या लग्न जमण्यासाठी <laughs> काहीतरी उपाय सांग. तर ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनीसुद्धा हा उपाय जर चालू जर केला बोलायला, हा मंत्र जर बोलायला जर चालू केला, सकाळ संध्याकाळ जरी 2 टाईम जर बोलले तर अतिशय उत्तम. जे जे 2 टाईम बोलणार आहेत त्यांना प्रचिती लवकरात लवकर येणार आहे. अगदी 3 दिवसामध्ये म्हटलं तरी तुम्हाला प्रचिती येऊन जाईल. काहींना मी प्रत्येक वेळेस सांगत असते की प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात, त्यामुळं काहींना लगेचच फरक जाणवतो, काहींना त्याच दिवशी अगदी एकदा जरी मंत्र बोललं तरी फरक जाणवतो, काहींना 2 दिवस लागतात, 3 दिवस लागतात, काहींना अक्षरशः 11 दिवस 21 दिवस लागतात, तेव्हा कुठं त्यांना इफेक्ट जाणवतो. पण आपण संयम सोडायचा नाही, कारण सर्वात महत्त्वाचं आहे संयम is most important in our life असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण कसं आहे, देर है दुरुस्त है असं आपण नेहमी म्हणतो. म्हणजे कसं, कोणत्याही गोष्टीचा जर आपण म्हणजे वाट जर पाहिली किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये जर आपण वाट पाहून जर आपण असं ठरवलं की बाबा रे माझी ही इच्छा पूर्ण Swami महाराज करणारच आहे, फक्त मला काय करायचं आहे, seva करायची आहे. पॉझिटिव्हिटीने कोणतीही गोष्ट करायला जा, निश्चित ती तुमची पूर्ण होणार आहे. सर्वात महत्त्वाचे लग्नासाठी हा उपाय खूप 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 कारगर आहे. त्यानंतर सांगते, ज्यांचे प्रेमविवाह आहे त्यामध्ये भरपूर अडीअडचणी येतात, तर त्यांनीसुद्धा हा उपाय जर केला तर त्यांचे प्रेमविवाहही होऊ शकतात. त्यानंतर सांगते, पहा, उद्योगधंद्यांच्या भरपूर समस्या असतात आणि भरपूर जणांच्या कमेंट्स पण आहेत की ताई आम्ही नवीन उद्योग चालू करत आहोत, नवीन व्यवसाय चालू करत आहोत, तर तो चालण्यासाठी खूप छान असा उपाय सांग. आमचा धंदा पाणी व्यवस्थित चालावं, आमचं जे काही छोटं मोठं हॉटेल आहे किंवा आमचं छोटं मोठं कपड्याचं दुकान आहे, आमचं केक शॉपी आहे किंवा आमचं कटलरीचं दुकान आहे, तर ते चालण्यासाठी तुम्ही फक्त रात्री 3 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. पहा, तुम्हाला निश्चित फरक जाणवेल. त्यानंतर ना पहा, बहुतेक जणांच्या नोकरीच्या समस्या आहेत, बहुतेक जणांनी खूप ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आलेत, खूप ठिकाणी रिझ्यूम दिलेत, पण समोरनं काहीच प्रतिसाद येत नाहीत, तर त्यांनीसुद्धा प्रयत्न करा, हा मंत्र बोला, तुम्हाला निश्चित दुसऱ्या दिवसापासून किंवा त्या दिवसापासूनच कॉल यायला सुरुवात होईल. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं एक गोष्ट सांगायची राहिली, आपण एक नवीन चॅनल चालू केला आहे. त्या चॅनलवरती फक्त चॅनलचं नाव आहे Sonal lifestyle. पुन्हा सांगते, आपण नवीन चॅनल चालू केला आहे, त्या चॅनलचं नाव आहे Sonal lifestyle. त्यावरती तुम्हाला फक्त माझे शॉर्ट पाहायला भेटतील आणि शॉर्ट फक्त ट्रेंडिंग जे आपली गाणे आहेत त्यावरती तुम्हाला तुमच्या ताईचे शॉर्ट पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे माझी जी फॅमिली आहे ती फॅमिलीचे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ अजून मी टाकायला सुरुवात नाही केली. कालच आपण चॅनल चालू, 2च दिवस झाले चॅनल चालू केलेला आहे. त्यामध्ये आपले असतात, त्याचप्रमाणे तुमचे दाजी, आमचे छोटे मोठे शॉर्ट तुम्हाला पाहायला भेटतील, जेणेकरून तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न छोटासा एक मी करत आहे. पहा व्हिडिओ कसे वाटतात, त्या चॅनलवरती जा, त्या चॅनलला भेट द्या, तिथेही भरभरून प्रतिसाद द्या. इथं जसं प्रेम देत आहे तसं तिथेही द्या. चॅनलला त्याही सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स, तुमचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही आहात तर ही ताई आहे आणि तुमचा प्रतिसाद, तुमचं प्रेम मला खूप हवं हवंसं आहे. म्हणून निश्चित कमेंट्स करत चला, त्याही चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून साथ द्या. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगत चला. कोणत्या प्रकारचे शॉर्ट तुम्हाला पाहायला आवडतील, कॉमेडी आवडतील की असे शॉर्ट जे मी आता 3-4 जस्ट टाकलेले आहेत शॉर्ट व्हिडिओ, तर ते पाहायला आवडते, निश्चित सांगत चला. ते तसे शॉर्ट मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन आणि तो चॅनल शक्यतो मी फक्त शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठीच वापरणार आहे. तर तेही मला सांगत चला की ताई हे बदल कर, ते बदल कर, खूप छान वाटेल. तर वळूया मुख्य विषयाकडे, उपायाकडे.
तर पहा, ह्या ज्या समस्या असतील ह्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रात्री तुम्हाला तुमचा मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. मोबाईल वगैरे पाहून झालं, तुमचं सर्व काम वगैरे आवरलं की मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा. 2 मिनटं एकदम शांत राहायचं, डोळे बंद करायचे. इथं स्वामी आईची आपल्या प्रतिमा आठवायची किंवा तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेची आपल्याला इथं प्रतिमा आठवायची आहे. निश्चितच माझे सर्व स्वामी भक्तच असतील, कारण जे जे आपले व्हिडिओ पाहतात ते सर्व स्वामी भक्तच आहेत. आणि कोणी नसेलच तर काही हरकत नाही, त्यांनी त्यांच्या कुलदेवीचं किंवा ज्या देवतेला ते मानतात त्या देवतेचा फोटो किंवा जी प्रतिमा आहे ती इथं आणण्याचा प्रयत्न करायचा. एकदम शांत बसायचं. ज्यावेळेस तुमच्या इथे बरोबर दोन्ही भुवयांच्या मधोमध तुम्हाला तुमच्या ज्या देवाला मानतात त्या देवाचा फोटो येईल, त्यावेळेस तुम्हाला डोळे ओपन करायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आपला देव दिसतो त्यावेळेस आपण निश्चितच एकदम शांत असतो. आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये कोणतेही विचार नसतात. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, मंत्र सांगते, त्या मंत्राचा 3 वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, व्हिडिओ स्किप करून लिहून घ्या मंत्र लागलं तर. आणि 3 वेळा मंत्र सांगते, 3 वेळाच तुम्हाला बोलायचं आहे. मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. पुन्हा सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. पुन्हा सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. या मंत्राचं तुम्हाला फक्त 3 वेळा पठण करायचं आहे, फक्त 3 वेळा झोपण्यापूर्वी. मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला पुन्हा मोबाईल हातामध्ये घ्यायचा नाही किंवा वायफळ आपल्या जे कोणी घरामध्ये असतील त्यांच्याबरोबर चर्चा करत बसायची नाही. शांत चित्ताने झोपून घ्यायचं. हे झाल्याच्यानंतर सकाळी उठायचं, उठून तसंच बेडवरती किंवा अंथरुणावरती तुम्ही जमिनीवर कुठेही झोपत असाल त्याच ठिकाणी उठून बसायचं आहे. मांडी घालायची. पुन्हा पहा, सकाळी तर मन माइंड एकदम फ्रेश असतो. त्यावेळेसही तुम्ही तुमच्या देवतांना देवतेंचं स्मरण करायचं आहे. प्रतिमा इथं आणायची आहे. 2 मिनटं शांत राहायचं, रिलॅक्स, डोळे उघडायचे. पुन्हा ह्या मंत्राचं पठण करायचं. तोच मंत्र आहे हा, पहिला जो सांगितला तोच मंत्र आहे. ओम तत्पुरुषाय ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचं तुम्हाला उठल्याच्या नंतरही पठण करायचं आहे. फक्त 3 वेळा. फक्त किती मिनिटं लागतात, काही सेकंद लागतात, निश्चित करू शकता. हे बोलून झाल्याच्या नंतर तुमची जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही करणार आहात ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आता एखाद्याने लग्न जमण्याची इच्छा आहे तर त्यांनी बोलायचं आहे, डोळे झाकायचे आहे, डोळे झाकून हात जोडायचा आहे आणि तुमच्या कुल म्हणजे तुम्ही ज्या देवतेला मानता, तर मी माझ्या स्वामी आईला मानते तर मी स्वामी आईचं नाव घेणार. हे स्वामी आई, माझी नोकरीची जी समस्या आहे किंवा माझी नोकरीची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे आणि मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन भेटू दे, अशी मी इच्छा बोलणार आहे. इच्छाही मला 3 वेळा बोलायची आहे. हे स्वामी आई, तुझ्या ह्या लेकराची जी नोकरीची आणि प्रमोशनची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. हे स्वामी आई, तुझ्या या लेकराची जी नोकरीची आणि प्रमोशनची इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, असं मी बोलणार आहे. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किमान 11 वेळा मी पठण करणार आहे. जास्तीत जास्त 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता, पण किमान 11 वेळा तुम्हाला नामस्मरण तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचं करायचं आहे. पहा, अतिशय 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 रामबाण उपाय आहे, अतिशय कारगर असा उपाय आहे आणि 1001% तुम्हाला अनुभव येईल असा हा उपाय आहे. निश्चित करून पहा. अगदी तुम्हाला 2 मिनिटामध्ये तुमची सेवा पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला इच्छा पूर्ण होणारच आहे. तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहे. त्यासाठी हा उपाय आहे. पहा, अतिशय साधा आहे. फक्त मनामध्ये जर तुमच्या किंतु परंतु येत असेल की ताई खरंच असं जर बोललं किंवा असं जर मंत्रोपचार जर केले तर कामधंदा करायची काय गरज आहे, लोक श्रीमंत होतील. नाही, असं नाही. हे उपाय यासाठी करायचे आहे, आपलं मनोबळ वाढतं, आपल्या ज्या पॉझिटिव्ह वेव्ज आहे आपल्याकडे येणाऱ्या त्या वाढतात, आपल्याकडं ज्या निगेटिव्हिटी आहे त्या दूर होतात आणि आपलं मनामध्ये जे काही घाण विचार किंवा जे काही निगेटिव्ह विचार येतात ते दूर होतात आणि पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये नेहमी गुंगत राहतात. त्याचप्रमाणे आपले जे कुलदेवी आहेत, आपले जे देवतांना आपण मानतो त्या देवतेंचा आशीर्वाद आपल्याला लागतो आणि आपल्या पॉझिटिव्ह वेव्स वाढतात. त्याचप्रमाणे ह्या छोट्या मोठ्या पहा, आपल्या अवतीभोवती 33 कोटी देव आहेत. त्या देव नेहमीच आपण पंचमहाभूतांनीच बनलेलो आहोत. आपल्या अवतीभोवती देव आहेत. आपण जर देवांचं नामस्मरण जर केलं तर कसं आहे, देव हे आपल्या हाकेला नेहमी धावून येतात. असं नाही की आपल्याला गरज पडली मग तहान लागली की विहीर खणायचं, असं नाही. तर आपल्याला नामस्मरण हे कंटिन्यू करत राहायचं आहे. पहा, बहुतेक जणांच्या मला कमेंट्स कंटिन्यू येतात की ताई वायफळ बडबड खूप होते, थोडक्यात तू व्हिडिओ सांगू शकते किंवा थोडक्यात माहिती सांगू शकते. तर ज्यांना वायफळ बडबड वाटत आहे त्यांनी व्हिडिओ नाही पाहिले तरीही हरकत नाही. ज्यांना असं वाटतं की विनाकारण सीताई बडबड करते असं नाही. माझी फक्त एकच तगमग असते की माझ्या प्रत्येक स्वामी भक्ताचं, माझ्या प्रत्येक भावा बहिणीचं निश्चितच छान व्हावं, त्याचं लग्न जमावं, त्याच्या घरात सुख शांती आनंद नांदावी, त्याचं उद्योगधंदा व्यवसाय पाणी जे काही आहे त्यामध्ये त्याला प्रगती यावी, त्याचं जो काही तो नवीन सुरुवात करत आहे, जो काही त्याचं वैवाहिक जीवन आहे ते सर्व शांततेत सुखात चालावं, त्याचं संसारिक जीवन संतान प्राप्ती असो कोणतीही असो, त्यांची मुलं चिडचिड करत असतो, प्रत्येक प्रत्येक गोष्टीतून त्या माझ्या भावा बहिणीला यश मिळावं आणि त्याच्या सर्व समस्या दूर व्हावा, त्याचा संसार सुखात समाधान आनंदात चालावा, ही माझ्या तुमच्या या ताईची फक्त इच्छा असते आणि एक तळमळ असते. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये अशाही कमेंट्स खूप असतात की ताई तू खूप छान व्हिडिओ करते, आम्हाला खूप छान वाटतं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कमेंट्स असतात. पहा, आपण जे पेरतो ते उगवतो. मी नेहमी सांगते, तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढं जरी लिहिलं तरीही मी जी सेवा करते त्याचं फळ तुम्हालाही निश्चित भेटतं. आणि कसं असतं, आपण जे पेरतो ते उगवतं. आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसलेली असते. आपण एखाद्या विषयी जर चांगलं नाही बोलू शकत तर निश्चित वाईटही बोलू नये. निश्चित एखाद्याला पुढं जाण्यासाठी चांगल्या कमेंट्स करत चला. तुमच्या चांगल्या कमेंट्सवरती मला व्हिडिओ बनवायला खरंच उल्हास वाटतो. अगदी मी आजारी जरी असेल तर पहा, मध्ये 2 दिवस व्हिडिओ जरा ब्लर वगैरे येत होते किंवा आवाज जरा खरखर वगैरे यायचा, तब्येत व्यवस्थित नव्हती, तरीही एक इच्छा होती की माझे जे दादा ताई असतील ते माझ्या व्हिडिओची वाट बघत असतील, म्हणून मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत कोणत्याही परिस्थितीत घेऊन येण्याचा प्रयत्न करते. म्हणून मला भरभरून प्रतिसाद द्या. आपली ती Sonal lifestyle जो नवीन चॅनल आपण 2 दिवस झाले चालू केलेला आहे त्या चॅनललाही भेट द्या, तिथेही सबस्क्राईब करा, तिथेही कमेंट छान छान करा, व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. पुन्हा झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय शंकर नमा.